nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. आमचा उमेदवार एवढा सक्षम होता की त्यानं स्वतःहून मुख्यमंत्र्यांची सभा रद्द केली आणि त्यांना मोठ्या फरकानं जिंकून येण्याचा विश्वास होता. त्यांना मतं कमी पडल्यानं तसं वाटत असेल. बुलढाणा मतदारसंघ असेल, बुलढाणा जिल्हा असेल, यातील जनता सुज्ञ आहे. ही सुज्ञ जनता निश्चितच कोणी काय केलं हे काही मी सांगावं अशातला काही भाग नाही आणि लोक ते समजतात. आणि मी राहुल गांधींना फोन करून बुलढाणा विधानसभेची जागा काँग्रेसऐवजी उबाठाला सोडा असेही माझ्यावर काँग्रेसवाले आरोप करू शकतील. कोणीही आरोप करू शकतं, पण आरोपात किती तथ्य आहे ही जनता समजून असते, अशी मिश्किल टीका केंद्रीय राज्यमंत्री PratapraoJadhav यांनी बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड यांनी केलेल्या आरोपावर केली आहे.
मंत्री महोदय, जे आमदार संजय गायकवाड आहेत त्यांनी असा आरोप केला आहे की तुम्ही त्यांना मदत केली नाही, निवडणुकीमध्ये त्यांचं काम केलं नाही, काय सांगा?
नाही, खरं म्हणजे आमचा उमेदवार इतका सक्षम होता, त्यांना मीच काय मुख्यमंत्र्याची सभासुद्धा त्यांनी स्वतःहून रद्द केली आणि त्यांना पूर्ण त्या ठिकाणी जिंकून यायचा, मोठ्या फरकानं जिंकून यायचा आत्मविश्वास होता. आता त्याच्यामध्ये मताची थोडेफार कमी त्या ठिकाणी पडल्यामुळं कदाचित त्यांना तसं वाटत असेल. त्यांनी जे काही आरोप केले त्याला मी उत्तर देणार नाही, पण बुलढाणा मतदारसंघ असेल, बुलढाणा जिल्हा असेल, यातली जनता शु सुज्ञ आहे आणि सुज्ञ जनता निश्चितच त्या ठिकाणी कोणी काय केलं हे काही लोकांना मी सांगावं अशातला भाग नाही. लोकं समजून आहेत आणि लोकं ते समजतात.
त्यांनी असाही आरोप केला आहे की तुम्ही मिलिंद नार्वेकर यांना सांगून जयश्री शेळके यांना उमेदवारी अ, म- दिली आहे म्हणून.
नाही, मी राहुल गांधी उद्या कोणी माझ्यावर हे म्हणते की मी राहुल गांधीला फोन करून चिखलीची जागा, आपलं बुलढाण्याची जागा काँग्रेसच्या ऐवजी उबाठाला सोडा, असंही माझ्यावर काँग्रेसवाले आरोप करू शकतात. आरोप करणाऱ्यामध्ये काही ते, त्याच्या जिभे म्हणजे कोणी आरोप करू शकतं, पण आरोपात किती तथ्य हे जनता समजत असते.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.